सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकारी कार्यालयात गणेशोत्सव निमित्त शांतता कमिटीची बैठक संपन्न. नाशिकच्या मनमाड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे सार्वजनिक गणेशोत्सव निमित्ताने मनमाड पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आले होते. सदर या बैठकीमध्ये गणेश भक्तांनी गणेश उत्सव साजरा करताना पारंपरिक वाद्याचा वापर मिरवणुकीसाठी करावा, असे मत पोलीस निरीक्षक विजय करे यांनी व्यक्त केले. तसेच मनमाड नगरपालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांनी गणेश भक्तांनी मोठ्या मूर्ती बसू नयेत असे आवाहन केले. तसेच कृत्रिम तलाव शहराच्या चार भागांमध्ये एक चौदा नंबर शाळा, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, तीन विवेकानंद नगर, चार शांतीनगर कृत्रिम तलाव आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्याची कॅपॅसिटी किमान पाचशे छोटे घर मूर्ती गणपती त्यांच्यात विसर्जन करू शकतो, जेणेकरून लहान मुलांना व महिलांना त्रास होणार नाही व गणेश कुंडावर यायचे गरज नाही राहणार. ज्यांच्या मूर्ती छोटी असेल अशा मंडळाला बक्षीस दिले जाईल, अशी ग्वाही मुख्याधिकारी चौधरी यांनी दिली. भाजपाचे नितीन पांडे वीज कंपनीने गणेश उत्सवाच्या काळात विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याकडे विशेष लक्ष द्यावे. याप्रसंगी साईनाथ गिडगे, मयूर बोरसे, अल्ताफ बाबा खान, राजेंद्र पारेख, गंगादादा त्रिभुवन, नाना शिंदे, अशोक व्यवहारे आदींनी आपले मत व्यक्त केले. या बैठकीत मुख्याधिकारी शेषराव चौधरी, एम ए सी बीचे कराड भूषण तळवे, उपमुख्याधिकारी पुष्पक निकम, शिवसेना शहरप्रमुख मयूर बोरसे हे व्यासपीठावर उपस्थित होते. तर या बैठकीस माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, पंडित सानप, योगेश इमले यांच्यासह गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.